शासन आपल्या दारी या उपक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने राज्य शासनाच्या वतीने शासन आपल्या दारी हा उपक्रम राबविला होता. या उपक्रमाअंतर्गत शासनाच्या योजनांची लाभार्थ्यांना माहिती देऊन त्या योजनांचा पात्र लाभार्थ्यांना लाभ दिला जात आहे, असं प्रत्येक गावांमधून रथाद्वारे जनजागृती देखील केली होती. त्याच अनुषंगाने आज सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव येथील लाभार्थ्यांना आणण्यासाठी सकाळीच 3 बसेस दाखल झाल्या. लाभार्थ्यांना महिला बचत गटाचे 15,000 रुपये मिळणार असल्याचे आमिष दाखवून मोठ्या संख्येने लाभार्थ्यांनी तिन्ही बसेस खचाखच भरल्या होत्या. सदर मराठा तरुण बांधवांना माहिती मिळताच सरकारच्या भूलथापांना बळी पडू नका असे म्हणत बसमध्ये चढलेल्या महिला खाली उतरवल्या, बसेस रिकाम्या पाठवून दिल्या व तसेच एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या. जोपर्यंत मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सगळे सोयरेची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत सभेला जाणार नाही असा पवित्रा सुद्धा मराठा बांधवांनी घेतलाय.
उतरवलेले आहेत, काय कारण?
शासन आपल्या दारी हा आज कार्यक्रम हिंगोली येथे होत आहे. तरी या शासन आपल्या दारी कार्यक्रमाकरिता पानकनेरगावमध्ये 3 बस आल्या होत्या, ST महामंडळच्या 3 बस आल्या होत्या. तर तिच्यात आम्ही सर्व मराठा बांधवांनी एक निर्णय घेतला होता काल रात्री की आपल्या मराठा समाजाच्या महिला ह्या भूलथापाला बळी न पडता
काय आमिष दाखवलं होतं?
त्यांना बचत गटामार्फत आणि काहीतरी 15,000 रुपयाचा आमिष त्यांना देऊन त्यांना जास्तीत जास्त संख्येने तिथं माणसं गोळा करायची होती, महिला गोळा करायच्या होत्या, त्या नेऊन त्यांना तो चांगला यशस्वीरित्या कार्यक्रम पार पाडायचा होता. पण या कार्यक्रमाला संपूर्ण मराठा समाजाचा विरोध आहे, म्हणून इथे येऊन सर्व मराठा बांधवांनी आपल्या मराठा समाजाच्या बायांना न जाण्याची विनंती केली आणि त्यांनीसुद्धा आमच्या विनंतीस मान देऊन त्या पण खाली उतरून घराकडे चालल्या गेल्या. इतर समाजाच्या यांना आम्ही कोणी म्हणलो नाही, पण मराठा समाजाच्या महिलांनी आमच्या म्हणण्याचा विचार करून त्या घरी गेल्या.
इतर महिला आहेत काही गाडीमध्ये?
इतर महिला आहेत, पण आम्हाला वरून आमच्या समन्वयक साहेबांनी सांगितलं होतं की बुवा इतर समाजाला आपण म्हणू शकत नाही, पण मराठा समाजाच्या महिला ह्या गेल्या नाही पाहिजे याची काळजी सर्व मराठा बांधवांनी घ्यावी असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. त्यामुळे आम्ही इथं जमून त्याचा या कार्यक्रमाचा जाहीर सर्व मराठा बांधव निषेध करतो आणि अशा भूलथापांना मराठा आता बळी पडणार नाही एवढी आपल्या माध्यमातून ग्वाही देतो.
एक मराठा असं
इथून पुढे आता लोकसभा निवडणुकीच्या, आगामी निवडणुकाच्या तोंडावर आता तालुक्यात तालुक्यात कार्यक्रम होणार आहेत, मग तुमचा असाच बहिष्कार असेल का?
बिलकुल आमचा असाच बहिष्कार राहणार आहे आणि कमीत कमी पानकन्हेर गावातून कुठलाही शासकीय कार्यक्रमाकरिता मराठा समाजाचा व्यक्ती जाणार नाही आणि आमच्या पानकन्हेर गावामधून आम्ही कमीत कमी 2 लोकसभेचे उमेदवार देणार आहोत.
आता या.